आहे मापरळ पंढरपूर रोड. या रस्त्याला MIDCची केमिकलची पाईपलाईन खोदण्यासाठी कॉन्ट्रॅक्टरनं हे मशीन आणलं आहे. आधीच मापरळ पंढरपूर हा रस्ता आहे का खड्डे हे समजत नाही आणि त्यामध्ये त्या मशीनद्वारे हा रस्ता पूर्णपणे खड्ड्यामय करण्याचं काम MIDCचं कॉन्ट्रॅक्टर करतोय, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे.
लढेंगे जीतेंगे जीतेंगे, लढेंगे लढेंगे जीतेंगे जीतेंगे, लढेंगे लढेंगे जीतेंगे जीतेंगे.
ज्या ग्रामपंचायत 3 ग्रामपंचायतीमध्ये झालेला भ्रष्टाचार, या भ्रष्टाचाराला शासकीयदृष्ट्या कायद्याच्या दृष्टिकोनातून अपार झालेला सिद्ध होऊन सुद्धा त्यांच्यावर कारवाई होऊ शकत नाहीत. आणि या संदर्भात आम्ही या ठिकाणी आज युवा एकता सामाजिक संस्थेच्या मार्फत उपोषण करत आहोत.
गेली 20 वर्ष आम्ही जेटीच्या मागे होतो, पण माननीय आमदार श्री योगेशदादा कदम यांच्या प्रयत्नाने आणि एकनाथ शिंदे माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या सहकार्याने आमच्या जेटी मंजूर झालेली आहे आणि ते काम लवकरच मार्गी लागेल अशी आशा वाटते. आजच या जेटी संदर्भात पर्यावरणविषयक जनसुनावणी आयोजित केली होती आणि या जनसुनावणीला हजारो लोक उपस्थित होती, मात्र कुणीही या जनसुनावणीत विरोध केलेला नाही आहे. लोकांची मागणीच आहे, त्यामुळे ही जेटी होणं आवश्यक आहे. कारण खूप खोलवर बोटी आमच्या जाऊ शकत नाहीत आणि बोटीने मच्छी उतरणं आम्हाला खूप त्रासदायक होतं आहे. त्यामुळे जर जेटी झाली तर डीप सी फिशिंग ट्रॉलर्स आमच्याकडे सुद्धा येतील आणि लोकांना मासे मिळतील आणि लोकांचा उदरनिर्वाह त्याच्यावर व्यवस्थित चालेल. म्हणून ही जेटी होणं ही आवश्यक आहे, काळाची गरज आहे. धन्यवाद.
जेटी नसल्यामुळे जे मच्छीमारांचे अतोनात हाल होतात, वाऱ्याचे, पावसाचे त्याचे होतातच, परंतु मानसिक जी ती ताण होते, कारण बोटीवरून लहान होडीत माल आणायचा, लहान होडीतून बैलगाडीत माल चढवायचा, बैलगाडीतून पुन्हा समुद्रकिनारीवर माल उतरायचा, तिथून परत सेंटरला माल उतरायचा. ही जी अनाठाई जी मेहनत होती ती खरोखर कमी होईल आणि आमच्या खलाशी वर्गाला, तांडेल वर्गाला त्याचा फायदा होणार आहे आणि नाखवालाही फायदा होणार आहे, बोटमालकालाही फायदा होणार आहे. कारण अनाठाई खर्च होतो तो वेस्ट जात होता, त्याचाही आम्हाला फायदा होणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे एवढ्या वर्षाची आम्ही जेटीची आतुरतेने वाट पाहतो ती आता 100% होणार.
आता आपण उभे आहोत हर्णे बंदरामध्ये. हर्णे बंदर हे रत्नागिरी जिल्ह्यातील मच्छीमारीसाठीचे आर्थिक उलाढालीचे 2 नंबरचे बंदर म्हणून समजले जाते. गेले अनेक वर्षे हर्णे बंदरात जेटीची प्रतीक्षा होती. वारंवार जेटी होणार म्हणून आश्वासनं दिली जात होती, परंतु सध्या हर्णे बंदरातील प्रस्तावित जेटीसाठी सुमारे 250 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. यामुळे या ठिकाणी हर्णे जेटी होण्याच्या कामाला वेग आला आहे. आजच झालेल्या जनसुनावणीत मच्छीमार बांधवांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याने जेटीचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यासाठी जितेंद्र गावडे, दापोली.
ठिकाणी येत्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाच्या प्रमुख कार्यकर्त्यांची या ठिकाणी बैठक घेण्यात आली आहे. त्याच्यातला प्रमुख उद्देश म्हणजे या मतदारसंघामध्ये असलेल्या शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांचं बूथ कमिट्या करणं, बूथवर असलेल्या प्रत्येक बूथची माहिती कार्यकर्त्यांनी गावोगाव जाऊन प्रत्यक्ष घ्यायची आहे. त्या ठिकाणी असलेलं एकूण मतदान, त्या बूथमध्ये असलेल्या गावांचा समावेश आणि त्या लोकांपर्यंत त्या ठिकाणी आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी जायचं. प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघावाईज या ठिकाणी बूथच्या माहित्या या ठिकाणी गोळा करण्याचं काम कार्यकर्त्यांनी करायचं आहे. आणि साधारणतः यामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या प्रत्येक बूथवर असलेल्या मतदारांची संख्या ही पक्षाला या ठिकाणी कळावी आणि जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे 2 लोकसभा मतदारसंघामध्ये जरी विभागणी झाली असली तरीसुद्धा जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाकडे किती मतदार आहेत, विरोधी पक्षाकडे किती मतदार आहेत याचा सर्वे करण्याचं काम या निमित्तानं आमच्या पक्षाकडून या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाकडून होतं आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.